पैठण आणि daulatabad येथे रेड्यांचा सगर या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती.
दिवाळी पाडव्याच्या निमित्तानं पैठण शहरात म्हशीचा सगर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या या कार्यक्रमात शुक्रवारी पैठणकर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दिवाळी पाडव्याचं औचित्य साधून साजरा करण्यात येणाऱ्या या कार्यक्रमामध्ये म्हशींना सजवलं जातं, त्यांची पूजाही केली जाते. शुक्रवारी सकाळी अकरा वाजता गावातील नाथ मंदिर परिसरात शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा भगवान बाबा शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक संतोष सव्वासे यांच्या प्रमुख उपस्थितीत या सगरला पारंपरिक वाद्यांच्या गजरात प्रारंभ झाला. याच दिवशी पैठणचा आठवडी बाजार असल्यानं हा सगर बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. तब्बल दोन तास ढोल ताशांच्या गजरात हा कार्यक्रम चालला. याप्रसंगी मुख्याध्यापक संतोष सव्वासे, युवा नेते सोमनाथ परळकर, प्रल्हाद सव्वाशे, एकनाथ भोसले, कमलाकर सपकाळ, हरी सव्वासे, मनोज काटकर, बाळू अवधूत यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती. तसेच पैठणप्रमाणे दौलताबादमध्येही दिवाळीनिमित्त रेड्याची मिरवणूक काढण्यात आली होती. ढोल ताशाच्या गजरात काढण्यात आलेली ही मिरवणूक दौलताबादमध्ये आलेल्या देशी-विदेशी पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली. यावेळी दौलताबादकरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.